हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत fish Bhuna Masala आणि त्यासोबत ना मस्त असे एकदम नरमगार मऊ लुसलुशीत पराठे, त्यासोबत भातसुद्धा असणार आहे. तर ही रेसिपी ना संडे स्पेशल आहे, त्यासाठी पूर्ण थाली आहे. यामध्ये मी काय काय बनवलं होतं ते सगळं तुम्हाला दाखवणारच आहे. रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी इथे ना फिश घ्यायची आहे. तर बघा इथे मी जवळपास एक किलोच्या थोडी वरच असेल तेवढी फिश घेतलेली आहे. त्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये एक टेबलस्पून इतकं लसूण अद्रकची पेस्ट ॲड करायची आहे. चवीपुरता अर्धा चमचा इतकं मीठ ॲड केलेलं आहे. दोन टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे. आता चवीनुसार थोडे थोडे रेग्युलर मसाले ॲड करून घेऊया. तर अर्धा अर्धा चमचा धने पावडर, जवळपास एक मोठा चमचा भरून मिरची पावडर ॲड केली आहे. पाव चमचा हळद ॲड करायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळे मसाले ना मिक्स करायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसालासुद्धा ॲड केलेला आहे. आता हाताने आपण हा पूर्ण मसाला ना फिशवर लावून घेऊया. व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मॅरिनेट करून घ्यायचं आहे फिशला. तरी ते मी फिश पूर्णपणे मॅरिनेट करून घेतली आहे. आता ना जोपर्यंत आपला मसाला तयार होत नाही ना तोपर्यंत फिशला बाजूला ठेवून घेऊया. मॅरिनेट होत राहील, छान टेस्ट येईल आपल्या फिशची. त्यासाठी सगळ्यात आधी फिशला मॅरिनेट करून घेतलं आहे. तर इथे मी काही मसाले घेतलेत बघा. दोन कांदे चिरून घेतले आहे, थोडंसं अर्धा वाटी खोबरं घेतले आहे, थोडीशी अद्रक घेतलेली आहे, एक गाठ लसणाची सोलून घेतली, थोडीशी कोथिंबीरचे देठं घेतले आहे. त्यासोबत ना आपला जो स्पेशल भुना मसाला आहे ना त्याचे पण साहित्य घेतले, ते पुढे दाखवते मी किती किती घेतलं आहे ते. तर एवढा मसाला रेडी करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी ना आपण भुना मसाला तयार करून घेऊया. तर तवा घेतला आहे, तव्यावर ना एक चमचा जिरा, एक चमचा हिरवी सोप, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा काळी मिरी घेतलेला आहे. छान खमंग सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी गॅस कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवर आपल्याला हा पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मसाला भाजून झाला आहे, छान तुम्हाला दिसत असेल कलर पण चेंज झालेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते आणि मसाला थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. तर मसाला थंड होतो तोपर्यंत बाकीचा मसालासुद्धा भाजून घेऊया. तर तव्यावर दोन मीडियम साईजचे कांदे स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. यावर थोडंसं अर्धा चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे आणि कांदे जोपर्यंत छान लालसर होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी कंटिन्युअसली याला मिक्स करत आहे आणि छान कांदे लालसर भाजायचं आपल्याला, एकदम काळे होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, लवकर काढायचं नाही, कारण आज आपण नॉनव्हेजची भाजी बनवणार, त्यासाठी कांदे छान भाजायचे आपल्याला. तर कांदे तर बऱ्यापैकी लालसर झालेले आहेत. आता यामध्ये ना आता खोबरं ॲड करायचं आहे. तर मी कांदे बाजूला करून घेणार आहे, कांदे बाहेर काढणार नाही, कांदे बाजूला करून घेते. गॅस कमी केला आहे आणि आता यावरच खोबरं ॲड करते. त्यामध्ये थोडंसं परत तेल ॲड करायचं आपल्याला, एवढूसं आणि आता परत भाजून घेते. थोडंसं ना एक मिनिटापर्यंत परतून घेऊया खोबरं. म्हणजे खोबरं व्यवस्थित भाजून गेलं की त्यानंतर बाकीचे सुद्धा बाकीचे सुद्धा मसाले यामध्येच आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि आता खोबरं भाजून घेऊया. तर खोबरंसुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. तो खोबरं इथे थोडंसं लालसर झालेलं आहे. आता यामध्ये ना कोथिंबीरचे देठं, आपली अद्रक, त्यासोबतच अद्रक ना इथे मी दोन इंच इतकी घेतलेली आहे आणि चार पाच इतकी कोथिंबीरची देठं घेतली आहे आणि त्यासोबतच एक गाठ पूर्ण लसणाची सोलून घेतली होती. तर सगळं ॲड केल्यानंतर परत आपल्याला चार पाच मिनिटापर्यंत याला छान भाजायचं आहे, कारण मसाला छान भाजला ना तर भाजीला चव ना खूपच छान येते, म्हणून मसाला मात्र छान भाजायचा. मसाला छान भाजला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करून घेते. थंड झालं की मसाला आपण वाटून घेऊया. तर आपला जो आधी आपण भुना मसाला तयार केला होता ना तो बऱ्यापैकी थंड झाला आहे, तो आधी बारीक करून घेते मिक्सरला लावून. तर मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतला आहे. आता मिक्सरला लावून घेते आणि आपला मसाला इथे झाला आहे तयार. तर आपला भुना मसाला तयार झाला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि लगेच आपला जो दुसरा ओला मसाला आहे ना तो मसालासुद्धा यामध्ये ॲड करून घेते आणि तो सुद्धा मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. हवं तर तुम्ही ना दोन्ही मसाले एकत्र बारीक केलं तरी चालेल, पण मी दोन्ही सेपरेट भाजले आहे आणि दोन्हीसुद्धा सेपरेटच बारीक करून घेतलेला आहे. तर हा सुद्धा मसाला मिक्सरला लावून घेते आणि इथे बारीक करून घेतला, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर मसाला रेडी झाला आहे. फिशसुद्धा मॅरिनेट होऊन जवळपास अर्धा तास झालेला आहे. आता लगेच फ्राय करून घेऊया. तर एक पॅनमध्ये जवळपास एक वाटी इतकं तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम करायचं आहे, छान कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये fish fry करून घ्यायचे आहे. तर इथे मी एक एक करून ना चार पाच पीस पीस इथे ॲड करून घेतला आहे. आणि एकाच वेळेला भरपूरसुद्धा ॲड करू नका, जेवढे बसतील तेवढेच ॲड करा, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला सुद्धा फ्राय करता येईल. तर चार पाच पीस इथे ॲड केले आहे. आता ना यांना अलटून पलटून दोन्ही साईडना जोपर्यंत छान कुरकुरे होत नाही ना तोपर्यंत आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कंटिन्युअसली याला ढवळत राहायचं नाही, फक्त ह सावकाश हाताने पलटून घ्यायचं, म्हणजे फिश आपली तुटणार नाही. अशा प्रकारे ना मी एक एक करूनच त्यांना पलटून घेतलेला आहे, अजिबात एकमेकांना चिकटवलेलं नाही आहे, थोडंसं दूर दूरच टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे एक एक करून त्यांना पलटून घेतला आहे, म्हणजे फिश छान फ्राय होईल. तर बघा व्यवस्थित पलटून घेतला आहे आणि आता ना आपली फिश बनवून तयार झाली. एकदम क्रिस्पी क्रंची छान कुरकुरी फिश इथे फ्राय होऊन झा तयार झाली आहे. आता काढून घेऊया. तर एक एक करून सगळे काढून घेऊया. तुम्हाला कलर बघा किती सुंदर आलेला आहे, म्हणजेच आपली फिश खूप छान तयार झाली, एकदम कुरकुरी फिश इथे तळून तयार आहे. सगळे फिश इथे मी काढून घेतलेला आहे. आता दुसरी बॅच सुद्धा अशाच प्रकारे इथे तळून घेतली आहे. बघा ही दुसरी बॅच आहे.
ती सुद्धा असंच एक एक दूर दूर करून टाकली. त्यानंतर कमी गॅसवर छान कुरकुरी होईपर्यंत तळून घेतली आहे आणि ही तिसरी बॅचसुद्धा इथे रेडी झालेली आहे. तर सगळे फिश आपले इथे फ्राय करून झाले आहेत, हे सुद्धा काढून घेऊया आणि लगेच आपल्याला भाजीला फोडणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा fish fry करून खाऊ शकता किंवा अशा प्रकारे माझ्यासारखं bhuna fish सुद्धा करून खाऊ शकता. तर इथे फिश आपली फ्राय झाली आहे, लगेच भाजीला आपण फोडणी घालूया. याच्यातली अर्धी फिश आधीच खाऊन झाली आहे, लहान मुलं आहेत माझ्या घरात, तर त्यांनी अर्धी फिश तर कधीच फस्त केली आहे झाल्याबरोबर. तर आता भाजीला फोडणी घालूया. तर ज्या पॅनमध्ये आपण fish fry केला आहे ना त्याच तेलामध्ये मी भाजीला फोडणी घालणार आहे, म्हणजे तो तेल वेस्ट जाणार नाही आणि खूप खराब पण झालेला नाही आहे तेल, तो फक्त मी एकदाच वापरला आहे त्याला फिश फ्रायसाठी. त्यामध्येच ना आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे ना, ओला मसाला, तो ॲड करायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाही तर खूप जास्त उडतो. तर आता त्याला ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, एक मिनिटापर्यंत व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. तर बघा व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतलेला आहे पूर्ण मसाला तेलामध्ये. गॅस कमी ठेवला आहे आणि कमी गॅसवर ना हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मसाला व्यवस्थित भाजला जावा म्हणून यामध्ये आपल्याला इथे मीठ ॲड करायचं आहे. तर जवळपास मी इथे अर्धा चमच्याच्या थोडंसं जास्त असेल तेवढं मीठ, चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग ॲड करून घ्या. दीड चमचा मिरची पावडर ॲड केली आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद ॲड केली आहे. आणि आता जो आपण भुना मसाला तयार केलेला होता ना तो सुद्धा इथे मी पूर्ण ॲड करून घेत आहे. आता आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाला सुगंध सोडत नाही, पूर्ण घरभर वास येत नाही ना या मसाल्याची, तोपर्यंत मसाला आपण इथे भाजून घेऊया. आणि भुना मसाला ॲड केल्यानंतर ना खरंच खूप छान सुगंध यायला लागतो. तुम्ही एकदा बनवून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. खूप छान मसाला इथे मी भाजून घेतला आहे, चार पाच मिनिटापर्यंत मसाला भाजून घेतला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला टोमॅटो ॲड केल्यानंतर दोन तीन मिनिटापर्यंत त्याला असं शिजवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित मॅश होतील, छान शिजतील, सॉफ्ट होतील. तर थोडंसं मिक्सरच्या मिक्सरच्या पॉटमध्येच पाणी ॲड केलं आहे, त्याच्यातलं पाणी ढवळून यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. तर आता जोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे, जोपर्यंत त्याच्यातले पूर्णपणे टोमॅटो मॅश होत नाही, सॉफ्ट होत नाही, तोपर्यंत हा मसाला आपल्याला शिजवायचा आहे. तर झाकण लावते, दोन मिनिटापर्यंत असं शिजवून घेतलेलं आहे. आता ना यामध्ये आपल्याला ग्रेव्हीसाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर जवळपास मी इथे अर्धा ग्लास इतकं पाणी ॲड केलेलं आहे आणि आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला ग्रेव्हीला.
खूप जास्त पाणी ॲड करायचं नाही, कारण आज आपण fish Bhuna Masala बनवणार आहोत, त्यासाठी ना थोडंसं असा घट्टसरच मसाला इथे तयार करून घ्यायचा आहे. पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर आता झाकण लावते. झाकण लावून पाच मिनिटापर्यंत गॅस कमी करून शिजवून घ्यायचा आहे. आणि बघा किती छान मसाल्यातला तेल सेपरेट झाला आहे, मसाला मस्त भाजून तयार झाला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. छान परतून घेते, मसाला मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि बघा किती छान तेल सुटलं आहे, ग्रेव्ही किती छान झालेली आहे. अशाच प्रकारे आणि जर टोमॅटो शिजले नसतील ना, टोमॅटोला छान चम्मचने प्रेस करायचं, टोमॅटो मॅश करून घ्यायचं आणि एकदम क्रीमी ग्रेव्ही इथे बनवून घ्यायची. तर आपला आपला जो हा मसाला आहे ना शिजून तयार झाला होता, त्यामध्ये आपले फिश ॲड करून घेतले आहे मी. आणि आता परत एक मिनिटापर्यंत थोडंसं परतून घेऊ, मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये फिशला. आणि त्यानंतर आता झाकण लावायचं आहे. झाकण लावून पाच मिनिटासाठी फक्त वाफ करून घ्यायची आहे, म्हणजे थोडेसे आपले फिश सॉफ्ट होतील. तर बघा झाकण लावले, पाच मिनटं वाफ करून घेतली आणि आपली फिश तयार झालेली आहे. तर bhuna fish Bhuna Masala इथे रेडी झालेला आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेते आणि आपली फिश इथे सर्व करण्यासाठी तयार झाली आहे. बघा किती सुंदर एकदम मसाल्यामध्ये भरलेली. अशीच तुम्हाला आवडते का? आमच्या घरात तर खूप जास्त प्रमाणात आवडते, म्हणून आज मी हीच बनवली आहे. तर आता आपली फिश बनवून तयार झाली आहे. लगेच आपण पोळ्या बनवून घेऊया. भात मी मांडला आहे. भात ऑलरेडी भातमध्ये दाखवण्यासारखं असं काहीच नव्हतं, म्हणून मी भात ऑलरेडी बाजूच्या गॅसवर मांडून घेतलं होतं. तर भाजी आपली तयार झाली आहे. लगेच आता पोळ्या कशा करायच्या, खूप लोकांना ना आजही ट्रायंगलमध्ये पराठे बनवता येत नाही, म्हणून मी या रेसिपीमध्ये पूर्ण दाखवलेला आहे. तर भाजी आता तयार झाली, बाजूला ठेवून घेऊ आणि पोळ्या करून घेऊ. त्यासाठी ना एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये जवळपास दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हा पीठ लावून घ्यायचा आहे. तर एकदम नरम पीठ लावायचं नाही, छान सॉफ्ट पीठ लावायचं आहे. नरम म्हणजे एकदम खूपच कधी कधी जास्तच नरम होऊन जातो, तसं पीठ लावायचं नाही. पीठ कसं लावायचं, एकदम नरमही नाही, खूप जास्त कडकही नाही, एकदम सॉफ्ट असा पीठ लावून घ्यायचा आहे. जसं पेढा असतो की नाही, पेढ्यासारखं एकदम मुलायम असा पीठ लावायचं, म्हणजे आपली पोळी एकदम टम्म आणि मऊ लुसलुशीत होते. तर थोडं थोडं पाणी ॲड करून ना इथे मी पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. छान पीठ लावून घेणार आहे एकदम सॉफ्ट असा. तर एकाच वेळेला पाणीसुद्धा टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आणि पीठ लावून घ्यायचं. अशा प्रकारे पीठ लावून तयार झाला आहे. आता ना याला चार पाच मिनिटासाठी मी बाजूला ठेवून घेणार आहे आणि ज्या वेळेला पोळ्या करणार ना त्यावेळेला परत एकदा सॉफ्ट करून घ्यायचं आपल्याला पिठाला, म्हणजे अजून छान सॉफ्ट होईल आणि आपल्या पोळ्यासुद्धा खूप सुंदर तयार होतील. तर बघा अजून एकदा मी सॉफ्ट करून घेतला आहे, पीठ खूप छान सॉफ्ट झालेला आहे. आता लगेच पोळ्या करून दाखवते. तर काय करायचं, आधी सगळ्यात आधी थोडंसं हाताला पीठ लावायचं, त्यानंतर एक छोटूसा पेढा तोडून घ्यायचा आहे. जेवढी आपल्याला पोळी बनवायची ना तेवढ्या साईजचा एक छोटूसा पेढा घ्यायचा आहे पिठाचा आणि त्यानंतर त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे.
दोन्ही बाजूनी आपल्याला पीठ लावायचं आहे पेढ्यावर. आणि आता पोळी लाटून घेऊया. छोटीशी पोळी लाटायची आहे, त्यानंतर त्याला तेल लावायचं आपल्याला. तर बघा एवढी छोटीशी पोळी लाटून घेतली, त्यावर थोडंसं तेल लावायचं, वरून सुद्धा तेल लावायचं, फोल्ड करायचं, त्यानंतर वरून तेल लावायचं. परत एकदा फोल्ड केली आहे कारण मी ट्रायंगलमध्ये इथे प-, पराठा बनवून दाखवणार आहे म्हणून. आणि आता लाटून सुद्धा दाखवते बघा आहे की नाही किती इझी. तर अशाच प्रकारे आपल्याला एक एक करून सगळं ट्रायंगलमध्ये पराठे इथे लाटून घ्यायचे आहेत. तर इथे पोळी आपली लाटून झाली आहे बघा, किती पातळ लाटून घेतली आहे मी, खूप जास्त जाड नाही किंवा खूप पातळ नाही. छान अशी पोळी इथे परफेक्ट बनवून तयार केली आहे. पोळी लाटून तयार आहे. आता भाजूनही दाखवते. त्यासाठी एकदम छान गरम तवा करायचं, खूप जास्त थंड तव्यावर पोळी टाकली तरी फुगत नाही. छान गरमच तवा करून घ्यायचं आणि त्यानंतर पोळी टा पोळी टाकायची. आणि शक्यतो लोखंडाचाच तवा वापरायचा पोळ्या करण्यासाठी, खूप छान पोळ्या होतात. अ, पोळी पलटून घेतली, त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. आधीच तेल टाकायचं नाही, आधी पोळीला पलटून घ्यायचं आहे दुसऱ्या बाजूनी, त्यानंतर तेल टाकायचं आहे. आणि आता दोन्ही बाजूनी अलटून पलटून शेकून घ्यायचं आहे पोळीला. छान भाजायचं, लालसर होत नाही तोपर्यंत पोळीला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि बघा किती टम्म पोळी फुगलेली आहे, नरमगार मऊ लुसलुशीत, जशी तुम्हाला आवडते तशीच पोळी इथे बनवून मी तयार केली आहे. आणि बघा याचे लेयर्स बघा किती छान निघलेले आहे. अजिबात पोळी, अ, मतलब फु-, खूप छान फुगली आहे, नाही फुगली असं झालेलं नाही आहे. तर आपली एक पोळी बनवून तयार झाली, म्हणजे एक पराठा तयार झाला आहे. अजून दुसरा एक करून दाखवते तुम्हाला. तर थोडंसं अजून पीठ घेतलं, त्याला दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आहे, सुक्कं पीठ. त्यानंतर त्याला छोटंसं लाटून घ्यायची आहे, छोटीशी पुरी एवढी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर मधल्या बाजूने थोडंसं तेल लावायचं, त्याला तेल व्यवस्थित कॉर्नरपर्यंत पसरून घ्यायचं, छान लावून घ्यायचं आहे. आता फोल्ड करायचं आहे, त्यानंतर ती दुसरीसुद्धा फोल्ड मारून घ्यायची आहे ट्रायंगलमध्ये, मधून थोडंसं तेलसुद्धा लावायचं आपल्याला. आणि आता पोळी आपली सुक्या पीठमध्ये लावायची, थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं म्हणजे लाटायला सोपं जाते. आणि परत आपल्याला ट्रायंगलमध्ये ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही पोळीसुद्धा लाटून घ्यायची आहे. खूप सोपं आहे ट्रायंगल ट्रायंगलमध्ये पराठा बनवणं, खूप काही अवघड नाही आहे. आणि फुगवणं तर खूप सोपं आहे. फक्त एकच ट्रिक, ट्रिक वापरा तुम्ही. तुमच्याकडे जर लोखंडाचा तवा असेल ना, लोखंडाचा छान गरम करा, थंड नका ठेवू, थोडंसं चांगलंच गरम करा. त्यानंतर त्यावर पोळ्या टाका आणि गरम गरम तव्यावर ना थोडंसं तूप टाका, म्हणजे छान पोळी फुलेल तुमचीसुद्धा. तर बघा ही दुसरी पोळीसुद्धा बनवून दाखवली, पलटवून घेते. ही बघा किती छान टम्म फुगली. थोडंसं वरून तेल लावायचं, तेल आवडत असेल तेल लावा, तूप आवडत असेल तूप लावा, आवडीप्रमाणे लावा. आणि दोन्ही साईडने मस्तपैकी लालसर कलर येईपर्यंत पोळी भाजून घ्या.
या पोळीचे पण बघा लेयर्स किती छान निघले आहेत ना, सगळ्याच पोळ्याचे निघले आहेत. आता मी कोणता दाखवू तुम्हाला, सगळे दा सगळ्याच पोळ्याचे एकसारखे निघून तयार झाले सगळं. ही लास्ट पोळीसुद्धा तशीच तयार झाली आहे इव्हनमध्ये. एकसारखे इथे मी पराठे बनवून घेतले आहेत. तर आपले एकदम मऊ लुसलुशीत पराठे तयार झाले आहेत. बघा किती छान नरमगार झालेत मी तयार. आता सर्वसुद्धा करते आपली भाजी. तर छान बाउल घेतला आहे, त्यामध्ये भाजी आपली पूर्णपणे सर्व करून घेऊया. वरून बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर ॲड करते आणि इथे आपली fish Bhuna Masala आणि त्यासोबत मऊ लुसलुशीत पराठे तयार झाले आहेत तेलाचे. तर कोणाकोणाच्या घरामध्ये नॉनव्हेज रेसिपी असताना अशा प्रकारचे पराठे आवडतात किंवा नॉनव्हेज रेसिपी खूप जास्त खायला आवडते ना, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा माझी रेसिपी जमली आहे की नाही. त्यासोबत पोळ्यासुद्धा बघा किती छान नरमगार जमलेत. आता ताट करून दाखवते, एकदम सिंपल ताट आहे, काही जास्त वेगळी नाही आहे. तर आज सगळ्यात आधी पोळ्या ठेवून घेऊया, त्यानंतर थोडीशी भाजी वाढून घेते प्लेटमध्ये. अशा प्रकारे भाजी वाढून घ्यायची आहे आणि आता त्यामध्ये ठेवूया कांदा. कांदा तर सगळ्यात इम्पॉर्टंट असतो, नॉनव्हेजची भाजी असली की त्यामध्ये कांदा पाहिजेच. तर कांदा ठेवून घेऊया आणि थोडूसा भात. fish fry पण होते पण मी ते ठेवणं विसरली आहे. तर इथे आपली पूर्ण ताट बनवून तयार झाली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.